डॉक्टर बाबासाहेबांना आपण दलितांचा सूर्य, दलितांची अस्मिता म्हणून ओळखतो. तसेच कायदेपंडित, भारतीय घटनेचे शिल्पकार, मानवतेचे पुजारी, समतेचे पुरस्कर्ते, भारतरत्न म्हणूनही त्यांचा मोठा लौकिक आहे. परंतु यापेक्षाही बाबासाहेब आंबेडकर हे माणूस म्हणून एक महान ग्रंथवेडे होते. त्यांना निरनिराळ्या विषयातील ग्रंथांचे वेड होते. त्यांचे ग्रंथावर खूप प्रेम होते. त्यांनी अनेक ग्रंथातील ज्ञान आत्मसात केले होते. ग्रंथ हेच गुरु अशी त्यांची धारणा होती. मुंबईतील दादर विभागात राजगृह नावाचे बाबासाहेबांचे घर आहे. हे घर म्हणजे अनेकविध ग्रंथांचे भंडारच आहे. ग्रंथसंपत्ती मिळविताना बाबासाहेबांना अतिशय कष्ट पडले. त्यासाठी ते प्रसंगी उपाशी देखील राहत. बाबासाहेबांना पुस्तकांबद्दल किती प्रेम होतं हे आपण या घटनेवरून पाहू शकता. हा बाबासाहेब शिक्षणासाठी परदेशामध्ये असतानाचा प्रसंग आहे. त्यावेळी त्यांच्याजवळ पुस्तके घेण्यासाठी पैसे नसत. पुस्तकाशिवाय अभ्यास कसा होणार म्हणून त्यांनी एक मार्ग अवलंबिला होता. ते दररोज ग्रंथालयामध्ये जात होते. तेथील पुस्तके मिळवून ते अभ्यास करायचे. जितका वेळ ग्रंथालय उघडे राहायचे तोपर्यंत ते तेथेच पुस्तके वाचत बसायचे. वाचता वाचता त्यांना भूकही लागे. तेव्हा ते आपल्याजवळ पाव ठेवायचे. भूक लागली म्हणजे गुपचूप कोणालाही दिसणार नाही असे ग्रंथपालाची नजर चुकवून पावाचे तुकडे खायचे. एके दिवशी गोऱ्या ग्रंथपालाने आंबेडकरांना पाव खाताना पाहिले. ग्रंथपालाला थोडेसे आश्चर्य वाटले. नंतर ग्रंथपालाने त्यांना जवळ बोलावले. ग्रंथपाल त्यांना म्हणाला, मिस्टर, हे ग्रंथालय आहे. ते समोरचे बोर्ड बघा. समोरच्या भिंतीवर सूचनेचा बोर्ड होता. येथे काहीही खाऊ नये, घाण करू नये, स्वच्छता राखा. बाबासाहेबांनी भिंतीवरचा तो फलक पाहिला, वाचला आणि मान खाली घातली. तेव्हा ग्रंथपाल बाबासाहेबांना म्हणाला की हा इथला नियम तुम्ही मोडला आहे, अपराध केला आहे, तुम्हाला शिक्षा करावी लागेल. तेव्हा बाबासाहेब म्हणाले की मला क्षमा करा, यापुढे मी सूचनेचे पालन करेन, उपाशी राहून येथे वाचन करत बसेल, मग तर झाले. अपराध करणाऱ्याला क्षमा करता येत नाही, असे ग्रंथपाल म्हणाले. तेव्हा बाबासाहेब म्हणाले की शिक्षा करा, पण एक विनंती आहे. त्या ग्रंथपालने विचारले की कोणती? बाबासाहेब म्हणाले, माझ्यासाठी हे ग्रंथालय बंद करू नका. ग्रंथाशिवाय मी जगू शकत नाही. म्हणून या व्यतिरिक्त कोणतीही शिक्षा मला द्या, मी ती भोगायला तयार आहे. ग्रंथावरील हे अजोड प्रेम पाहून गोरा ग्रंथपाल मनातून सुखावला. ग्रंथाच्या वेडाने ग्रंथपाल भारावून गेला. म्हणाला, मिस्टर आंबेडकर, तुम्ही उद्यापासून माझ्याबरोबर जेवायचे. ही तुम्हाला शिक्षा आहे. मी तुमचे जेवण आणत जाईन. गोऱ्या ग्रंथपालाने सुनावलेली शिक्षा ऐकून आंबेडकरांचे डोळे पाणावले. ते पुढे सरसावले आणि त्या ग्रंथपालाचे हात आपल्या हातात घेऊन आंबेडकरांनी कृतज्ञता व्यक्त केली. असे हे ग्रंथवेडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले आदर्श असायला पाहिजे.